आवरा ना पटापटा झालं का नाही जायचं आपल्याला
झालं झालं. पण मी काय म्हणते बॉक्स चेंज करायचं का? दुसरा टाकायचा का?
का
मग हे सोन्याचं बॉक्स आधीच म्हणल्यावरती कसं?
वन ग्रॅमला पण भेटतो ना बॉक्स पण वन ग्रॅमला प्लॅस्टिकचं भेटत
पण तसं पण जाऊ द्या ना मम्मी मम्मीला कुठं वाचता येतं? वन ग्रामचं असंच भेटतं पण मम्मीला कुठं वाचता येतं रिअल वाले? मला खूप जास्त भीती वाटते. आज तुला?
आता फर्स्ट टाइमच गिफ्ट देतोय म्हणल्यावर तर हे वेगळंच वाटतंय.
ते पण असं वालं म्हणजे गाईज
आणि एक्साइटमेंट म्हणजे खूपच आहे कारण रिॲक्शन
कारण की ना खूप जास्त कारण की मम्मीची जी अशी इच्छा आम्ही पूर्ण करतोय जी तिची खूप वर्षापासूनची आहे.
खूप दिवसांची आहे
कारण की कसं असतं आपण मिडल क्लास म्हणलं ना तर मिडल क्लास म्हणल्यावरती त्यांच्याकडे बायकांचं काय असतं मेन म्हणजे सोनं असतं. त्यांची इच्छा म्हणजे खूप मोठी गोष्ट असते बायकांसाठी सोनं म्हटलं.
हम्म
तर मग आधी तर अशी परिस्थिती नव्हती पण आता आहे अशी सिच्युएशन की आम्ही म्हणजे म्हणजे मी आणि माझ्या भावाने मिळून आम्ही हे गिफ्ट दिलेलं आहे म्हणजे देणार आहे.
गिफ्ट दे शकतो
पण मेन म्हणजे काय माहिती आहे का मम्मीला आम्ही सांगितलं हे वन ग्रामचं आहे.
की वन ग्रॅमची ज्वेलरी देणार आहे म्हणून तुम्हाला
कारण की वन ग्रामचं एकदम रिअल दिसतं ना तसं.
हम्म.
तर आता बघू काय होणार.
पण मम्मी काय ओके ना वन ग्रॅम सोनं सेम दिसतं ना
आता
सेम दिसतं म्हणून तर मी म्हणतेय टेन्शन नाही पण नंतरून ज्यावेळेस तिला कळन म्हणजे आपण बिल वगैरे दाखवतो किंवा खरं कळल मग काय होईल हे की नाही?
हम्म तेव्हाची रिॲक्शन मेन म्हणजे ते बघायचे आपल्याला की त्यांचं कशा खुश होतात म्हणून त्या कारण एवढ्या दिवसाची इच्छा म्हणल्यावर कोणत्या पण लेडीजला कसं ज्वेलरी म्हणजे खूपच आवडती.
मेन म्हणजे खूप सोनं म्हटलं. बघू आता कसं वाटतंय.
चला बघू
चला भाऊ.
चला आतमध्ये
पण कॅमेरा असं सांगू शूटिंग आपली तर रोज चालूच असते
पहिले तू चल
हा नॉर्मली वन ग्रॅम आणलाय म्हणून
त्याच्यामुळं फक्त व्लॉग वगैरे असं त्या हिशोबाने आपण फोन हे करूया की अरे तू पण ओके
ठीक आहे चला
हा कसा नर्वस झाला एकदम.
फर्स्ट टाइम आहे म्हणून कारण मम्मीला गिफ्ट कधी दिलंच नाही मी
आजू दरवाजा लाव रे.
हा.
पप्पा मम्मी? मम्मी कुठे आहे पप्पा? ए मम्मी. आई ग. तू का उभ्या गावावरून आलाय? बस. कुठे गेली? चल ना मम्मी.
मम्मी
आई ग. आजू पाणी तरी घेऊन ये रे.
करायचं पाहिजे
हम्म, द्या. ती डिझाईन बघितली होती ना?
हम्म किती भारी मी काल म्हणले निकूला
आ, बदलून नाही देणार कारण की ते म्हणले किती वन ग्रामचं असलं तरी बदलून फिदलून भेटत नाही. त्याच्यामुळे मग म्हणलं जाऊ द्या मग करून टाकू जे होईल.
राहू दे मग मला आवडली तर मी घेऊन
तिचे लय अवघड आहे आवडत नाही. <laughs> मग आपण मागच्या वेळेस साडी आणली होती.
तिथं दुकानात म्हणले आवडते आवडते घरी आल्यावर म्हणले मला आवडत नाही.
किती? घरी येऊन आवडतच नाही. त्याच्यामुळे लय अवघड असते.
मला जर डिझाईन आवडली तर मी हा म्हणते.
दाखवते गळ्यातलं दे ना मम्मीला. दे की गळ्यातलं ते बघ ना आवडत की नाही तिला. चेंज करून देणार नाहीत परत.
बघ.
एकदम असली सोन्यावानीच दिसते.
हम्म.
हा खरंच तसंच वाटतंय ना?
आता वन ग्रॅम पण अं, है ना मम्मी?
आता वन ग्रामचे सगळे सोन्यासारखेच वाटते.
हम्म. हे बघ हे असं बघ ना उलट पडलंय ते.
हम्म. बापरे एकदम सोन्यावानी दिसतंय बाई.
आवडलं का तुला?
लई भारी आवडले.
घाल गळ्यात मग. पण
मला पण असंच वन
हम्म.
मम्मी ऐक ना कोणाला सांगू नको.
ग्रॅमचं करायचं आहे मला.
हं.
बायकांना सांगायचं सोन्याचंच आहे म्हणून काय?
हा मग आपण कशाला खरं सांगायचं? मी कोणला खरं नाही वन ग्राम.
जाऊ दे. तसं पण तुला सोन्याचं करायचे ना जाऊ दे एका दिवशी करू.
ए एक दिवशी माझी इच्छा पूर माझे पोरं पूर्ण करते ना.
आहेत की आम्ही दोघं करायला रे.
हा. माझं स्वप्न आहे ना.
सांग की ए यार तुलाच करायचंय बाबा सगळं जास्त करून मग.
आहे आम- आहे आम्ही इच्छा पूर्ण करायला.
हा.
मग.
मग स्वप्न कुठं आपल्या लेकरावरच असते.
नाही का मग आम्ही आहेत का? तू का टेन्शन घेते?
हा.
आम्ही आहे ना.
लयच भारी वाटलं बाई सोन्यावानी सोन्यावानी.
अगं तू गळ्यात तर घालून बघ ना का लांबी रुंदी काय आहे.
अगं बाई बाई बाई. अरे वा वा
छान वाटू राहिलंय
हम्म मस्त वाटतंय.
वा.
डिझाईन पण भारी आहे.
पप्पा कसं वाटू राहिले मम्मीवर?
पप्पा मेन म्हणजे ना मम्मीला अशी डिझाईन तिला आवडती मेन मग ती काय म्हणत होती माहितीये का वन ग्रामची कशी आणायची?
हा अशी पत्त्यावाली.
ती टेम्पल वाली. टेम्पल वाली नको म्हणलं हे शेवटी शोभत भारी वाटत.
हे मी दुकानात गेलते त्या दिवशी मी नाही म्हणलं रेश्मा वन ग्रामची मी ब- ती डिझाईन बघितलेली.
पण ती डिझाईन टेम्पल वाली होती ना ही वेगळी ना. नाही मला फोटो पाठवले ते अशीच होती ती है ना?
हा. हा. मी बघून आले ते वेगळे होते.
ते थोडे ब्रॉड होते असे जाडे
हा
हा थोडे
जाडे.
जाडे होते जाड होते.
ब्रॉड होते.
ही पातळ साखळी आहे नाजूक आहे.
छान वाटती नाजूक पण अशी गळ्यात.
हम्म. भारी वाटते.
जाऊ दे मम्मी एवढा सोन आहे तुझ्याकडे म्हणल्यावर काय जाऊ दे.
जाऊ दे करू एखाद वर्षी. एक ना एक दिवस येईल ना आपलं पण सोन्याचं घालायचं काय यायचं नाही.
हम्म.
बरोबर.
पण ह्याला कोण म्हणा नकली आहे. हे सोनच वाटतंय की नाही?
आता मी म्हणणार ना केलंय बाई तीन तोळ्याच्या लोकांना सांगायला.
तीन नाही दोन वाटण हे खोटं वाटत.
अडीच.
तीन म्हणून राहिली. तीन नको म्हणू दोन म्हण. लोक म्हणते बायकांनाच लई समजत.
दोन. हम्म.
हात असा असा करताय ना व्हय.
हा हातात असं घेतलं की लगेच समजत.
लगेच समजत.
आणि कोणत्या पण बायकांना ना असं पुढं नाही येऊन द्यायचं असं बघून नाही द्यायचं उलट करून नाही का लगेच समजत नाही तर.
नाही नाही.
मम्मी त्यांनी सांगितले आंघोळ करताना काढून ठेवायचं. पाण्यात वापरायचं नाही ते नाही तर कलर जातो.
नाही वन ग्रॅमच नाही ते आपण
नाही नाही वन ग्रॅमचं तसं काय नसतं.
वन ग्रॅमच्याला काय नाही होत.
दुसरं बघितलं होतं ना त्याच होतं ते.
ते टेम्पलचं
वन ग्रॅमच्याला काय होत नाही पाण्यात वापरलं तरी.
तरी हा कारण की ते तीन हजाराचं आहे ते काय कमीच आहे काय?
फक्त वन ग्रॅम असतं ते. त्याचा काय भरोसा आहे म्हणून
हे
पॉलिश असते.
आपण आपली काळजी घेतली पाहिजे ते सांग.
एक ग्राम सोनं असतं याच्यामध्ये आहे ना?
अरे काम कर ना.
हा.
सोन्याचे पण.
ते बाहेरचं हे ते पिशवीवाले ते घेऊन ये. कोणतं? ते नाही का दुसरं वाला हे तो बॉक्स तो आण ना बॉक्स बॉक्स आण फास्ट लवकर जा.
तुला पण आणलंय ना वन ग्राम रेश्मा?
जा बरं पटकन.
चावी कुठे आहे बघ.
तुला वन ग्राम आणलंय ना?
तिथं याच्यावरच होतं ना?
हा मला आणलंय. चावी कुठे आहे, चावी?
पण आ, निकुला नाही आणलं ना बाई.
आण ना चावीतून.
आणा ना.
बॉक्स आण.
अ?
अरे वाटू राहिला मम्मी पण.
भारी वाटतंय ना?
हा एकच नंबर शोभू राहिला तुमच्यावर.
अरे वा. असं सोन्याचं करीन नाही मी.
त्याचा बॉक्स आहे ह्यो.
बापरे.
हा बॉक्स खोटा आहे.
हं.
हा खरा बॉक्स आहे.
हा.
हा का? असं का केलं बरं?
असं का केलं म्हणजे?
म्हणजे याच्यातून काढून याच्यात का टाकलं?
अरे बापरे. कारण की हे खरं आहे खरं.
खरंय खरं
खरं?
खरं म्हणजे काय?
हा खरंच खरंय
अडीच तोळे अडीच.
अरे वा.
काय
अरे
खुशी होऊन राहिल्यात
रडू राहिली काय मम्मी?
अ मम्मी ए
हो मम्मी
मला जास्त इकडे तिकडे हालता येत नाही बरं का. ते बघ आहे
अहो काय
खुशी का असेल खुशी का असेल
गबस अरे ते बघ.
रडू नका हो. मम्मी रडताय कशाला
तुला थोडं पण नाही वाटलं ते खरं आहे मम्मी? हं?
खरं पण नाही वाटलं
एकदा पण नाही वाटलं खरं आहे म्हणून? हा?
नाही.
कारण की आता वन ग्रामचे पण एवढे डुप्लिकेट आलेत की खरंच वाटतं नाही समजतच नाही.
हा
हा हा, वाटलंच नाही.
त्याच्यामुळे आता मी एक ग्रॅमची काय करणार चेन करणार मोठी कळतच नाही सोन्याचं काय वन
एक ग्रामची घे तोळ्याची?
वन
ग्रॅमची
अच्छा
वन ग्रॅम.
ग्रॅम मध्ये
डुप्लिकेट
वन ग्रामची हा हा हा. कसं वाटतंय तुला? हम्म? तुझ्या पोराने आणि तुझ्या पोरीने तुझ्यासाठी गिफ्ट आणलं तुला कसं वाटतंय?
एकदम भारी.
हम्म? कशी शेजारच्या पाजारच्या बायकाची बघायची तू मोठे मंगळसूत्र की मला एखादी आसन बायका तुझ्या समोर घालून यायची दिवाळीला हा?
परत लग्न कार्यामध्ये
माझे लेक माझ्या लेकरांनी स्वप्न पूर्ण केलं माझं. आ स्वप्नात
आजच सांगितलं होतं आता आज सांगत होती दुपारी की माझ्या मावशीने पाच तोळ्याचं केलं म्हणून
माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं.
आपली तुझी बहीण आपल्या मोठ्या मावशी ना?
हा.
स्वप्नात पण नव्हतं माझ्या माझ्या लेकर मला असं करतील पण देवानेच
बस कर आता चल रडू नको.
स्वप्नात हकीकत मध्ये बदललं जाऊ द्यात
प्रत्येक प्रत्येक सणाला म्हणत असती मला दागिने नाही काय नाही डुप्लिकेट घालते
माझ्या दोन्ही लेकरांनी मला लई मोठी साथ दिली बाई.
मग आम्ही नाही देणार तुम्ही आम्हाला लहानचं मोठं केलं सगळ्या गोष्टी केल्या. आज आम्ही एवढे करते धरी झालो कोणामुळे झालो? तुमच्यामुळे झालो ना. मस्त तुम्हाला टायमाने साथ नाही दिली सगळ्या गोष्टी नाही आल्या.
रडू नका मम्मी
मम्मी बस झालं
हम्म? गब हम्म?
रडू नका गप्प बसा गप्प बसा किती छान वाटू राहिले बघा
गबस रडू नको.
गप्प बसा ना लई खुश झाले.
पप्पा बॉक्स घेतलाय.
मम्मी बस
बस गप्प बसा
शांत बस. हम्म.
शेवटी मम्मी स्वप्न आज पूर्ण झालं आता जाऊ द्या गरिबी गेली आता कशाला रडता
बस कर ना. झाली ना गेली ना गरिबी. सगळे दिवस पलटले सगळे चांगले दिवस आले अजून काय पाहिजे तुला? बस कर रडायचं ते बघ.
राहणार असल्यावर उजाड होतोच ना जाऊ द्या गप्प बसा
परत डोकं दुखतं शांत बस.
सकाळी तुझं हिडं बघून लई रडत आलं की ध्यानात.
हा ठीक आहे ना मम्मी. का चालू असतं सगळ्या गोष्टी नाही एवढं मनावर हे करायचं.
जाऊ द्या रडू नका गप्प बसा
हम्म?
का बस. बस कर की आता.
बस ना आता.
गळ्यातलं घेऊन जाईन ना मी.
आता गप्प बसा.
बस. पुढच्या वर्षी अजून लांब वाला आणू.
मोठ.
तुला सोनं आवडतं ना? नुसती सोनं सोनं करीती.
लई लोक
सोन्यासारखे माणसं आहेत आपल्या घरात ते पण विचार करत जा.
लोकांकडे बघत होते बाई मी. मी म्हणायची किती सोनं घालते. शेजारीच बघायची मी. दिवाळीला सगळे सोनं घालून फिरायचे. मी म्हणायची माझ्याकडे दोन मणी पण नाही. असं बघायची.
पहिलं.
रेश्मा मला साडी आणायची दोनशे तीनशेची.
जाऊ दे. कधी आपण चांगल्या दिवाळ्या केल्या कधी आपली अशी झाली कधी
आता
परिस्थिती.
कुठं काय झालं कुठं कसं नाही झालं सगळ्या गोष्टी असतात.
सकाळी मला तेच आठवण येत होतं त्याच्यामुळे मला पडायला.
सकाळी तू तो माझा व्हिडिओ बघितला का आमचा इकडचा युट्यूबचा?
हम्म. त्याच्यावर लय रडत होते मी सकाळी.
लय लोकांचं पण खरी परिस्थिती असते अशी मग सोपं आहे का?
हा.
परिस्थितीच बेकार म्हणजे खरंच होती आपली.
पहिले तर मम्मीला आहे ना खोटंच वाटत होतं की वन ग्रॅमचंच आहे म्हणून. त्यानंतर मग सांगितलं की गोल्डचं आहे म्हणून. मग तर किती खुश झालं तुम्ही ते बघितलंच आहे. आत्ता तर गेलं तर आरशात बघायला.
तोपर्यंत तिला असं ते भारी नाही वाटणार असं बघितलं.
हा की कसं दिसतंय म्हणून माझ्यावर.
पण खरंच म्हणजे भारी वाटलं आम्हाला पण. तुला कसं वाटलं रे?
आता मम्मी इतकं भारी वाटलं की डायरेक्ट रडायला लागली डायरेक्ट खुशी का असं बाहेर निघली डायरेक्ट
खुशी क्या असं कुछ ज्यादा ही बाहर निकल गए. तर खरंच खूप छान वाटलं. तुम्ही असं कोणाला गिफ्ट दिलंय का? तर कमेंट करून सांगा. किंवा जर तुम्हाला कोणाला द्यायचं आहे असं गिफ्ट तर ते पण सांगा. आणि खरंच म्हणजे आपण आपल्या आईबापांसाठी एवढं तर केलंच पाहिजे. म्हणजे कसं असतं शेवटी त्यांनी आपल्यासाठी एवढं काय केलेलं असतं आपण एवढ्या छोट्याशा गोष्टी करू शकत नाही का? कारण की आता बघा माझं लग्न झालं ह्याचं लग्न झालं तरी पण एवढ्या टाइम नंतर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या डोक्यात ठेवल्या की हा आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात. आम्ही हे डोक्यात ठेवून तरी सुद्धा केलं. अरे खरंच म्हणजे आणि सपोर्टिव्ह म्हणजे त्याची बायको पण सपोर्टिव्ह आहे म्हणजेच माझ्या वहिनी. कारण की शेवटी त्यांनी मनात हे नाही आणलं की भाऊ माझ्या नवऱ्याने मला नाही आणलं मम्मीला आणलं तसं काय नाही. मग ते एक मेन आहे जे आजकालच्या जनरेशनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सो हे आमच्या बाई वहिनी बाई हुशार हुशार वहिनी बाई. सो मग खरंच खूप छान वाटलं आणि आम्हाला तर धाकधूक होत होती रे एवढी काय सांगेल
हा बाहेर तर किती आपल्याला हे होत होतं की आता काय रिॲक्शन असणार आहे म्हणून.
हा पण लय.
कसं वाटलं मम्मी आरशात बघून?
मम्मीची स्माईल बघा आता फक्त.
स्माईल म्हणजे आता काय कमीच होणार नाही.
दिसते अशी बघ ती दिसते अशी
<laughs> बघा याच्यात बघा चला.
इकडं आरसा आहे ना इथं पण बघ ना फोन मध्ये
हे बघा.
हम्म.
कसं दिसतंय.
लय भारी.
आता उद्या किती जणांना फोन लावणार?
आता आताच फोन
उद्या नुसतं आता फोन चालू होणार आहेत.
उद्या सगळ्यात आधी मावशी मग त्याच्यानंतर एका एकाला जे फोन लावीन ही मग सगळ्या मैत्रिणी मग इकडं तिकडं.
लावणार लगेच मावशी लगेच कोमलला कोमलला सांगायचं अजून हा
आधी तू कोमलला सांगशील मग मावशी लगेच. नुसते फोन चालू असते नीचे.
लगेच लावणार कोमलला फोन पहिलं
पण
मला गिफ्ट दिलं.
खुश हे तिचाच फोन आलाय बघा बघा तिचाच फोन
पण आ मम्मी अं, तिचा तिचाच फोन असेल. तर खूप छान वाटलं आणि मंडळी ह्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम द्या मेन म्हणजे आणि सगळ्यांना शेअर करा कारण की सगळ्यांच्या मनात असं जागृत झालं पाहिजे की आम्ही पण काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे हो की नाही?
आहे. आहे
आपल्या आई वडिलांसाठी.
हा मग काय तर. चला बघ thank you so much आणि माझा भाऊ पण खूप अं, चांगला आहे खरंच.
खुश मी तर लईच खुश झाले मी लईच खुश झाले लईच
कारण की आजकाल ह्या सगळ्या गोष्टी विचार करणं फॅमिलीला पकडून चालणं खूप महत्वाचं असतं. ते त्याच्यामध्ये आहे. मेन म्हणजे त्या गोष्टी आहेत. तर सगळ्यांनी फॅमिलीला पकडून चाललं पाहिजे. हो की नाही पप्पा?
सगळे खुश राहा सणासुदीचे.
सगळ्या सोबत राहून भारी वाटतं की नाही? हा, आमच्या पप्पांनी तंबाखू खाल्ली. ठेव चला आता.
Bye bye.
Bye bye.